संभाजीनगरच्या पळसगावामध्ये गॅस्ट्रोची साथ पसरली आहे. गॅस्ट्रोच्या 70 रुग्णांवरती सध्या उपचार सुरू आहेत. रुग्णसंख्येमध्ये दिवसेंदिवस वाढ होऊ लागलेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यातील पळसगावामध्ये गॅस्ट्रोची साथ पसरलेली आहे. गॅस्ट्रोची लागण झालेल्या 70 रुग्णांवरती सध्या उपचार सुरू आहेत. रुग्णसंख्येमध्ये देखील दिवसेंदिवस वाढ होऊ लागलेली आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, गॅस्ट्रोची लागण झालेल्या 70 जणांवरती सध्या उपचार सुरू आहेत, मात्र प्रशासनानं काय नेमकं आवाहन केलेलं आहे आणि आता सध्या रुग्णांची परिस्थिती काय नेमकी आहे?
नक्कीच, त्याचे जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरच्या पळसगावमधील ही घटना आहे. या गावामध्ये जर पाहिलं गेलं सध्या 70 पेक्षा अधिक रुग्णांना जे आहे ते गॅस्ट्रो झालेलं आहे. तर छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद आणि विविध भागांमध्ये जे आहे त्या रुग्णांवरती सध्या उपचार चालू आहेत. तर काही रुग्णांना सुट्टी देखील देण्यात आली आहे. काही रुग्णांची प्रकृती जी आहे ती आता स्थिर झालेली आहे, त्यामुळे आता रुग्णालयातून त्यांना सुट्टी करण्यात आली आहे. मात्र मागील 4 दिवसापासून पळसगावमध्ये जे आहे ते गॅस्ट्रोचे रुग्ण सातत्याने वाढताना पाहायला मिळत आहे. सध्याचा जो आकडा आहे तो 70 पेक्षा अधिक झालेला आहे आणि सध्या देखील गॅस्ट्रोचे रुग्ण जे आहेत ते वाढत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याच अनुषंगाने आता आरोग्य प्रशासन देखील सज्ज झालेलं आहे. त्या भागामध्ये आता धूळ फवारणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पळसगावामध्ये जे आहे ते आता पाणी मागील आठवड्यातच जो आहे तो जोरदार पाऊस झाला होता आणि मागील 2 दिवसापासून देखील पाऊस जो आहे तो हजेरी लावत आहे. त्यामुळे देखील पाण्यात आणि दूषित पाणी जे आहे ते निर्माण झालं आणि त्यामुळे आता गॅस्ट्रोचा प्रॉब्लेम झाला असू शकतो असा अंदाज देखील वैद्यकीय विभागाकडून वर्तवला जात आहे. त्यामुळे आता वैद्यकीय विभागाकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे की सध्या जे पाणी पित आहात ते पाणी आता उकळून प्यावे, त्याचबरोबर उघड्यावरती अन्न खाऊ नये असं आवाहन जे आहे ते देखील आता आरोग्य विभागाकडून पळसगावामध्ये करण्यात आलेलं आहे.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.